नमस्कार मित्रांनो, Dr More share market या आपल्या Maarathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंड ही एक ट्रेडिंगमध्ये जे काही त्याचं वर्किंग असते, त्याचं तोटे काय असतात हे बघणार आहोत. ओके, म्हणजे एक पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचे फायदे काय आहेत किंवा स्टॉक मार्केटमध्ये कॉन्शियस माइंड कोणत्या पद्धतीने फायद्याचं असते आणि सबकॉन्शियस माइंड कोणत्या पद्धतीने फायद्याचं असते तो व्हिडिओ बघितलेला होता आपण. तर ह्या व्हिडिओमध्ये तीच ॲज it is म्हणजे कसं आहे, कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडचे तोटेही आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीचे जसे दोन बाजू असतात, फायदे तोटे. मग ते ह्या व्हिडिओमध्ये आपण तोटे बघणार आहोत. मग आपण हे कॉन्शियस माइंडचे आणि सबकॉन्शियस माइंडचे फायदे जे काय आहेत ट्रेडिंगमध्ये योग्य त्या पद्धतीने वापरले पाहिजेत आणि कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड याचे तोटे ही बघून आपल्याला त्या गोष्टीची एक जाणीव पाहिजे आणि ती तोटे आपल्या Trading करिअरमध्ये न होऊन देण्याचा आपला प्रयत्न असला पाहिजे. तर चालेल मित्रांनो, चला मग. तर चॅनलवर जे काय आपले नवीन लोक येत आहेत मित्रांनो, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जे काय आपले Stock market रिलेटेड मित्र आहेत त्यांना आपले व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक स्टॉक मार्केटचे एक महत्त्वाचे पॉवरफुल कंटेंट त्यांनाही कुठेतरी मिळते. तर ओके, चला. कॉन्शियस माइंडचा पहिला तोटा म्हणजे काय की एक over thinking and analysis paralysis, analytical paralysis म्हणजे काय याचा Maarathi अर्थ. ओव्हर थिंकिंग म्हणजे एक अतिविचार. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एक स्टॉक मार्केटमध्ये एखादा चार्ट बघतो, आपण ती कॉन्शियसली बघतो चार्ट, परंतु ज्यावेळेस एखाद्या चार्टमधून आपल्याला काही गोष्टी थोडं एक चार्टचा अभ्यास मिळतो, परंतु जर एक लिमिटपेक्षा जर जास्त आपण चार्ट बघितला तर त्या गोष्टीला आपण जास्त ओव्हर थिंकिंग करत जातो, मग परत कुठेतरी आपले डिसिजन चुकतात. त्यामुळे आपण ती चार्ट बघताना त्याचं एक लिमिटेड आपल्याला जोपर्यंत समजतोय तोपर्यंत बघितला पाहिजे आणि एक ओव्हर थिंकिंग न करता एक आपण प्रॉपर तिथल्या त्या गोष्टी मॅनेज करता आले पाहिजेत आपल्याला. ओके, हे झाला पहिला तोटा. आणि कॉन्शियस माइंडचा एक दुसरा तोटा जर बघायला गेलं तर एक इमोशनल डिस्ट्रॅक्शन. इमोशनल डिस्ट्रॅक्शन म्हणजे काय, एक भावनिक संतुलन थोडं डिस्टर्ब होणं, त्याला म्हणतात इमोशनल डिस्ट्रॅक्शन. मग हे मित्रांनो काय असतंय की जर ज्यावेळेस आपण एक कॉन्शियसली म्हणजे आपण पूर्णपणे एक म्हणजे चेतन मनाच्या याच्यावर डिपेंड राहून जर जास्त जर अभ्यास करत राहिलो, प्रत्येक वेळेस जास्त लिमिटपेक्षा जास्त जर स्टडी करत राहिलो तर आपल्याला थोडं म्हणजे कुठेतरी एक भावनिक किंवा एक मानसिक त्रास व्हायला चालू होतो. त्याही गोष्टी जर कुठं व्हायला लागल्या तर आपल्याला थोडं बहुत एक ट्रेडिंगमधनं थोडं बहुत एक म्हणजे पॉज घेऊन म्हणजे ट्रेडिंगमधनं थोडं थांबून बाकीच्या गोष्टीत आपण एंगेज राहून त्या गोष्टीचं कुठेतरी आपण एक म्हणजे मिटिगेट करू शकतो त्या गोष्टी कॉन्शियस माइंडच्या. ओके, आणि एक तिसरा जर फायदा बघायला गेला तर एक लिमिटेड इंट्युशन म्हणजे एक मर्यादित अंतर्ज्ञान म्हणतात त्याला. म्हणजे लिमिटेड इंट्युशन काय असतंय की आपण कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड प्रॉपर ह्याचं जे बघितलं, एक सबकॉन्शियस माइंड काय करतो की जे काय आपला प्रिव्हियस डाटा आहे ते डाटा शेअर म्हणजे स्टोअर करतो आणि कुठेतरी एक भावना उत्पन्न करतो, मग ज्या काय भावना निर्माण होतात त्या भावना कधी कधी काही काही वेळेस मार्केटच्या ट्रेंडनुसार असतात. मग ह्या भावना पण आपण कुठेतरी एक 10-5% ह्या भावनांवरही लक्ष देऊन एक प्रॉपर आपण थोडं बहुत ते त्या भावनाचं कुठेतरी त्याचा आपण बघितलं पाहिजे, स्टडी केला पाहिजे. नाही तर कधी कधी काय असतंय किंवा मागच्या बॅक टेस्टिंगनुसार मार्केट आपल्याला एक इंटरनली आपल्याला गोष्टी काय लक्षात येतात, परंतु आपण एक कॉन्शियस माइंडच्या त्याच्यामुळे कुठेतरी एक कन्फ्यूज निर्माण होतो. त्याच्यामुळे तेही कुठेतरी एक लिमिटेड जे काही म्हणजे इंट्युशन, भावनिक अंतर्ज्ञान आहे त्या गोष्टीला कुठेतरी एक बाधा नाही येऊ देता आपण आपल्या स्वतःच्या गट फिलिंगचा, इंट्युशनचा तोही म्हणजे आपलं स्वतःचं मन, अंतर्मन काय म्हणतंय याचाही विचार केला पाहिजे मित्रांनो. तर झाले हे एक कॉन्शियस माइंडचे तोटे. आणि एक सबकॉन्शियस माइंडचे तोटे आपल्या ट्रेडिंगमध्ये काय असतात? तर एक सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय, एक अवचेतन मन. जे असं मन असतं मित्रांनो की जे मन जे काय आपण कॉन्शियसली ज्या काही गोष्टी ऑब्झर्व करतो एक स्टॉक मार्केटमध्ये किंवा आपल्या रिअल लाईफमध्ये, त्या ऑब्झर्व केलेल्या गोष्टी स्टोअर केल्या जातात सबकॉन्शियस माइंडमध्ये. मग त्याचा बेनिफिटही असतोय, साईड इफेक्टही असतोय. मग ह्या व्हिडिओमध्ये आपण साईड इफेक्ट बघणार आहोत की पहिला जो काही साईड इफेक्ट आहे ती बायस अँड इमोशनल डिसिजन, म्हणजे काय, एक त्रुटी आणि कुठेतरी एक भावनिक निर्णय. मग भावना कशा असतात? एक स्टॉक मार्केटमध्ये एक भीती असते पैसे घालवण्याची, लालच असते पैसे कमवण्याची, किंवा एखाद्या वेळेस थोडे रिग्रेट असतं आपल्याला किंवा आपली आलेली ऑपॉर्च्युनिटी मिस होण्याची. ह्या जे बी काय भावना आपल्या स्वतःच्या मनामध्ये तयार होतात त्याच्यामुळे कुठेतरी एक भावनिक निर्णय घेण्यासाठी आपण कुठेतरी भाग पडतो स्टॉक मार्केटमध्ये. मग मित्रांनो हे कोणाचं काम असतं? एक सबकॉन्शियस माइंडचं काम असतं. मग आपण त्या भावनिक निर्णय घेतले नाहीत पाहिजे. ओके, हा झाला पहिला विषय. दुसरा विषय म्हणजे एक ओव्हर रिलायन्स अँड इंट्युशन. आपण म्हणतो एक स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला एक स्वतः कुठेतरी आतमधून आताच बघितलं आपण किंवा स्वतःच्या भावनेचा विचार करता एक भावना बघितलं पाहिजे आपण. परंतु मित्रांनो आपण पूर्णपणे भावनावर अवलंबून न राहिलं नाही पाहिजे. मग ही एक कुठेतरी तोटा आहे. किंवा म्हणजे पूर्ण तुम्ही सबकॉन्शियसली Trading करायची नाही. मग तुमच्या एखाद्या वेळेस कसं असतंय, काही गोष्टी चुकीच्या असतात तरी तुम्हाला स्वतःचं एक अंतर्मन म्हणतो हे करायचं किंवा करण्याची इच्छा असते. म्हणजे चुकीच्या गोष्टीसुद्धा म्हणजे मार्केटमध्ये काय काय ज्या काही अशा सवयी असतात किंवा काही वाईट सवयी असतात त्या वाईट सवयीमुळे आपले मोठमोठे लॉसेस होतात. ते कशामुळे? की आपण आपल्या स्वतःच्या भावनांवर नियंत्रण न ठेवता Trading करतो त्यामुळं. म्हणजे असं न होऊ देता मित्रांनो आपण मग आपल्या भावना कुठेतरी प्रॉपर कंट्रोल केल्या पाहिजेत आणि एक लिमिटेड म्हणजे कसं जास्त भावनांवर अवलंबून राहिला नाही पाहिजे. म्हणजे एक अभ्यास स्वतःचा करायचा, अभ्यासासोबत एक 10-5% स्वतःचं भावना थोड्या बहुत इन्व्हॉल्व करायच्या, पण जास्तीचं भावनावर अवलंबून राहायचं नाही मित्रांनो. तर आपण कुठेतरी एक प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकतो. आणि एक तिसरा जर मुद्दा बघायला गेलं तर एक ओव्हर Trading होणं हा एक सगळ्यात एकदम आपल्या ट्रेडरचा सगळ्यात महत्त्वाचा आणि एक कॉमन म्हणजे विषय आहे आणि कॉमन सगळ्याची एक मिस्टेक होती, ओव्हर Trading होती. मग ओव्हर Trading कशामुळे होती मित्रांनो? आपलं जे बी काही सबकॉन्शियस माइंड असते ते सबकॉन्शियस माइंड आपल्याला कुठेतरी एक पुश करतं जास्त Trading करायला, कारण की सबकॉन्शियस माइंडला फक्त पैसा पाहिजे असतो. एकतर म्हणजे कसं तुम्हाला ती मार्केटमध्ये अपॉर्च्युनिटी दाखवतं, हे सगळा एक माइंड गेम आहे. सायकोलॉजीचा विषय जे आपण जे स्टडी करतोय ना, की आपल्याला पूर्णपणे मित्रांनो Maarathi माणसाला जर लक्षात आला तर तुम्हालाही कुठेतरी एकदम इझी Trading करायला जाईल आणि तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर व्हाल. ओके, मग ही ओव्हर Trading कशामुळे होती की आपलं सबकॉन्शियस माइंडला फक्त पैसा पाहिजे असतो, त्याला एक लालच देतं ती फक्त आपल्या कॉन्शियस माइंडला, किंवा Trading करा Trading करा. मग या असं तुम्ही एक तुमचे जे बी काही कॉन्शियसली तुम्ही स्वतःला एक लिमिट लावलेलं असतं ना, ते लिमिट कुठेतरी मोडून तुम्ही ओव्हर Trading करतात. मग ही ओव्हर Trading कशामुळे होती म्हणजे सबकॉन्शियस माइंड जर आपल्या कॉन्शियस माइंडला जर जास्त हावी झालं तर मग ही जी तोटे आहेत ही तोटे आपल्याला म्हणजे प्रॉपर आपण या तोट्यापासून म्हणजे अवेअर राहून या तोट्याला मिटिगेट केलं पाहिजे आणि कॉन्शियस सबकॉन्शियस माइंडच्या फायद्याचा पूर्णपणे आपल्या ट्रेडिंगमध्ये फायदा करून घेतला पाहिजे मित्रांनो. तर थोडा विषय तुम्हाला थोडा कॉम्प्लिकेटेड वाटत असेल, पण एक मानसशास्त्राचा जर तुम्ही अभ्यास चालू करायला लागलात तर मित्रांनो तुम्हाला कुठेतरी एक Trading सोपी जाईल, तुमच्या भावना कंट्रोल होतील, तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट काय आहे ते कळेल, नॉलेज घ्याल तुम्ही, या बऱ्यापैकी गोष्टी इझी जातील पुढं. त्यामुळे मित्रांनो कंटिन्यू असेच आपले व्हिडिओ बघत चला. ज्या काय अडचणी वाटल्यात तुम्हाला, जर काही क्वेरीज वाटल्यास तर स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर Call करा. कमेंट बॉक्समध्ये येणारा आम्हाला व्हिडिओ म्हणजे पुढचा कंटेंट कोणता बनवायचा हे तुम्ही सुचवा, म्हणजे माझा कुठेतरी प्रयत्न राहील की तुम्हाला हे बऱ्यापैकी Stock market मध्ये नॉलेज देण्याचा माझा प्रयत्न चालू आहेच आणि कंटिन्यू इथून पुढे राहीलच. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.